कानात इयरफोन घालून रेल्वे रूळ ओलांडणे एका सोळा वर्षाच्या विद्यार्थिनीच्या जीवावर बेतले आहे. सफाळे रेल्वे स्थानक परिसरात रेल्वे रूळ ओलांडताना रेल्वेच्या धडकेत विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला आहे. वैष्णवी मयूर रावल असे मृत विद्यार्थिनीचे नाव असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सध्याच्या मोबाईल युगात शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी, तरुण तरुणी सर्वांकडेच मोबाईल असतो. कानात इयरफोन, हेडफोन घालून मोबाईलमधून मोठ्या आवाजात गाणी ऐकून बहुतांश जण प्रवास करत असतात. इयरफोन घातल्यामुळे आजूबाजूचा आवाज ऐकू येत नाही व आजूबाजूला काय सुरू आहे याबाबत देखील कोणता ठाव ठिकाणा राहत नाही. त्यामुळे रेल्वे रूळ अथवा रस्ता ओलांडताना अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. अशीच काहीशी दुर्दैवी घटना सफाळे रेल्वे स्थानक परिसरात घडली आहे. इयरफोन कानात घालून रेल्वे रूळ ओलांडत असताना रेल्वेच्या धडकेत विद्यार्थिनीचा मृत्यू झाला आहे. वैष्णवी मयूर रावल ही सोळा वर्षाची इयत्ता दहावी शिक्षण घेणारी विद्यार्थिनी palghar तालुक्यातील माकणे येथे रहिवासी असून तिचा क्लास संपवून घराकडे निघाली होती. माकणे येथे जाण्यासाठी सफाळे रेल्वे स्थानक परिसरातून पूर्वेकडून पश्चिमेकडे जावे लागते. पश्चिम रेल्वेच्या सफाळे रेल्वे स्थानक परिसरातून सफाळे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी रेल्वे रूळ ओलांडत असताना मुंबईहून गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव राजधानी एक्सप्रेस ट्रेनने तिला जोरदार धडक दिली. भरधाव ट्रेनच्या धडकेत वैष्णवी गंभीररित्या जखमी झाल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. गुरुवारी दुपारच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला असून या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सोळा वर्षाची मुलगी वैष्णवी हिचा हिच्या मृत्यूची बातमी कळताच तिच्या आईने अक्षरशः टाहो फोडला. वैष्णवीचा रेल्वेच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाल्याने तिच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे परिसरात देखील शोककळा पसरली आहे. सफाळे पूर्व परिसरातून पश्चिमेकडे रेल्वे रूळ ओलांडून जाण्यासाठी पश्चिम भागात जाण्यासाठी रेल्वे फाटकाजवळ पादचारी पूल नाही, त्यामुळे नागरिक विद्यार्थी रेल्वे रूळ ओलांडण्याचा मार्ग अवलंबतात. रेल्वेच्या धडकेत विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना परिसरात नागरिकांना कळताच परिसरातील नागरिकांनी देखील घटनास्थळी गर्दी केली व नागरिक देखील प्रशासनाविरोधात आक्रमक झाले. या घटनेनंतर तरी प्रशासनाला जाग येईल का असा सवाल स्थानिकांनी उपस्थित केला आहे. सफाळे परिसरात येण्या जाण्यासाठी रेल्वे फाटक परिसरात पादचारी पूल लवकरात लवकर उभारण्यात यावा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.